राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि परभणीला ते जाऊन भेट देणार आहेत. ती घटना सुद्धा अत्यंत निंदनीय असं आहे असं मराठा समाज मानतो. पण त्याचसोबत मस्साजोग येथील प्रकरण सुद्धा एका दलित बांधवावर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी एका मराठा सरपंचानं त्यात उडी घेतली आणि त्या मराठा सरपंचाची त्या प्रकरणातून हाल हाल करून हत्या झाली. ते प्रकरण महाराष्ट्रात गाजते. राहुल गांधींना मस्साजोग दिसलं नाही. त्यामुळं राहुल गांधींचा आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं निषेध करतो. तुम्हाला महाराष्ट्रात येऊन केवळ राजकारण करायचं आहे हे आता उघड झालेलं आहे. तुम्हाला दलितांच्या विषयी सहानुभूती नाही, महाराष्ट्रातल्या या सगळ्या समाज बांधवांच्या विषयी सहानुभूती नाही, तर केवळ राजकीय हेतू तुमचा दिसतोय. तुमचा मराठा समाजाच्या वतीनं पुन्हा एकदा निषेध.